नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, खूप अगदी महत्त्वाची आणि गुड न्यूज म्हणायला हरकत नाही की 5 नवीन BAMS colleges सुरू होणार आहेत अगदी Cap-R-4 मध्ये. त्याच्यावरती आपल्याला कटऑफवरती नक्कीच परिणाम पाहायला मिळणार आहे. तर म्हणजेच कटऑफ हा आपल्याला कमी पाहायला मिळणार आहे. तर जवळजवळ BAMSचे 5 कॉलेजेस नवीन प्रायव्हेट कॉलेजेस येत आहेत विद्यार्थी मित्रांनो, आणि त्यानंतर BHMSचे सुद्धा 4 कॉलेजेस येणार आहे. तर कटऑफवरती नक्कीच परिणाम पडणार आहे. तर जवळजवळ 290 प्लस मार्क ज्या विद्यार्थ्यांना आहेत त्या विद्यार्थ्यांना सुद्धा अगदी प्रायव्हेटमध्ये सुद्धा BAMSला चान्स राहणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी 220 ते 240 या मार्कापर्यंत सुद्धा मार्क येत असतील त्याही विद्यार्थ्यांना अगदी BHMSला सुद्धा अगदी इथे सीट्स तुम्हाला प्रायव्हेटमधून मिळणार आहे. तर BAMSचे 5 कॉलेजेस आणि BHMSचे 4 कॉलेजेस असे प्रायव्हेट कॉलेजेस टोटल असे येणार आहे. तर तो ज्या विद्यार्थ्यांना BAMS करायचं आहे तर त्या विद्यार्थ्यांनी अगदी चॉईस फिलिंगमध्ये हे 5 कॉलेजेस तुम्ही नक्की टाका. आणि ज्या विद्यार्थ्यांना BHMSसाठी चॉईस फिलिंग करायची आहे त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा या 4 कॉलेजेस तुम्ही नक्कीच टाका. त्याच्याविषयी सुद्धा अगदी तुम्हाला मी स्क्रीनवरती पूर्णपणे डिटेल्स सांगणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना हे पूर्णपणे लक्षात येईल की प्रत्येक कॉलेजला किती सीट्स वाढणार आहेत आणि कुठल्या ठिकाणी कॉलेजेस 5 येणार आहेत तेही तुम्हाला अगदी स्क्रीनवरती तुम्हाला दाखवते. तर अगदी तुम्ही माझा मागचा व्हिडिओ पाहिला असेल त्या व्हिडिओमध्ये सुद्धा अगदी मी डिटेल्स सांगितलंच होतं, तर तुम्ही ते पाहू शकता. 29 ऑक्टोबरला ही नोटीस आपल्याला आलेलीच आहे की आपल्याला इथं सोलापूर या ठिकाणी शिव पार्वती सार्वजनिक विकास ट्रस्ट सोलापूर असं म्हणून हे कॉलेज नवीन येणार आहे. ह्याचा पूर्णपणे GR आलेला आहे, 29 ऑक्टोबरलाच आलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही 100 सीट्सनी तुम्हाला इंटेक पाहायला मिळणार आहे. आणि नेक्स्ट जे 2 नंबरचं कॉलेज येणार आहे ते सुद्धा तुम्ही इथं सोलापूर ह्या ठिकाणीच अगदी तुम्ही पाहू शकता. तर श्री विठ्ठल ज्ञानदीप आयुर्वेदिक शैक्षणिक प्रसार संस्था पंढरपूर जिल्हा सोलापूर असं ह्या ठिकाणी येणार आहे. ते पण 30 ऑक्टोबरला ची नोटीस आलेलीच आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा 60चा इंटेक असणार आहे. हे झालं 2 नंबरचं कॉलेज. आणि 3 नंबरचं कॉलेज तुम्ही ते पाहू शकता, अकोला ह्या ठिकाणी सुद्धा येणार आहे. तर तेही कॉलेज तुम्ही ते पाहू शकता. अगदी institute of social welfare Akola असं हे जिल्हा अकोला ह्या ठिकाणी अगदी येणार आहे. तर 30 तारखेला सुद्धाची सुद्धा नोटीस आली होती, त्या ठिकाणी सुद्धा अगदी 100चा असा हा इंटेक राहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे तुम्हाला अकोला जे एक सोलापूर पंढरपूर या ठिकाणी एक कॉलेज आहे आणि आणखीन एक सोलापूरचं असं हे 3 कॉलेजेस हे पूर्णपणे अगदी तुम्हाला मी GRचं पूर्ण हे नोटीस तुम्हाला मी काढून दाखवलेलीच आहे. आणि त्याचबरोबर अगदी पुढचे जे 2 कॉलेजेस आहेत ते श्री प्रकाश चंद्र आयुर्वेदिक कॉलेज हे पण अगदी जे आहे त्या ठिकाणी जळगाव ह्या ठिकाणी आहे, त्याचा पण अगदी 60नी इंटेक असणारं आहे कॉलेज आणि त्याचाही कोड नंबर 3137 एवढा आहे. आणि त्यानंतर डॉक्टर RN जे लाहोटी आयुर्वेदिक कॉलेज आहे बुलढाणा ह्या ठिकाणी आहे, ते पण अगदी 100 सीट्सनी असं हे कॉलेज येणार आहे. त्याचाही कोड नंबर 3271 एवढा राहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जवळजवळ BAMSचे हे 5 कॉलेजेस आहेत, तर त्या ठिकाणी 420 एवढ्या ह्या सीट्स वाढणार आहेत, म्हणजे इंटेक हा 420चा राहणार आहे. तर 420 सीट्स वाढल्यानंतर आपल्याला तिथे कट ऑफवरती नक्कीच परिणाम पाहायला मिळणार आहे. म्हणजे कट ऑफ आपल्याला हा खाली जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्याचप्रमाणे BHMSचे सुद्धा 4 नवीन कॉलेजेस येणार आहेत. तर त्याच्याही सुद्धा अगदी BHMSचे ज्या 4 कॉलेजेस येणार आहेत त्यामध्ये 295 एवढ्या ह्या सीट्स वाढणार आहेत. अगदी हे तुम्हाला पूर्णपणे मी सांगणारच आहे. तर प्रथम ज्या विद्यार्थ्यांना अगदी चौथ्या राऊंडमध्ये म्हणजेच त्याला आपण स्ट्रे वॅकन्सी राऊंड असं पहिला राऊंड 1 असं म्हणतो, तर त्या राऊंडमध्ये विद्यार्थ्यांना जर चॉईस फिलिंग करायची असेल तर तुम्ही नक्कीच मला ह्या माझ्या ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. एनी टाईम कॉल मेसेज करून अगदी तुम्हाला चॉईस फिलिंग प्रेफरन्सेस लिस्ट घेऊ शकता आणि भविष्यामध्ये तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्नसुद्धा पूर्ण करू शकता. तर हे जे BAMSचे 5 कॉलेजेस येणार आहेत कुठल्या ठिकाणी आहेत ते मी सांगितलेलंच आहे, कितीचा इंटेक आहे तेही सांगितलेलं आहे. अगदी जवळजवळ 420 जवळजवळ सीट्स आपल्या ह्या BAMSच्या वाढणार आहे. तर प्रेफरन्सेस लिस्ट अगदी तुम्ही करेक्ट करा, म्हणजे कमी मार्कांना सुद्धा तिथे विद्यार्थ्यांना सीट्स लागणार आहेत. तर किती मार्काला सुद्धा विद्यार्थ्यांना सीट्स लागू शकते तेही तुम्हाला अगदी मी इथे कट ऑफ तुम्हाला मी ते सांगण्याचा प्रयत्न करणारच आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी स्ट्रे वॅकन्सी राऊंड जो आपल्याला आता चालू होणार आहे, म्हणजे Cap-R-4 आपण म्हणतो, स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1 असं आपण त्याला म्हणूया. त्याच्यामध्ये एक्सपेक्टेड कट ऑफ अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज किती जाऊ शकतो. तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी अगदी ते जर कॉलेजेस आले तर हा कट ऑफ नक्कीच राहणार आहे. एक्सपेक्टेड हा कट ऑफ आम्ही ओपन कॅटेगरीचा 297 एवढा हा काढलेला आहे. आणि OBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा कट ऑफ 296 एवढा हा मी काढलेला आहे. तर हा कट ऑफ नक्कीच एवढा येऊ शकणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यानंतर SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 294 एवढा हा कट ऑफ काढलेला आहे. आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 245 एवढा हा कट ऑफ काढलेला आहे. आणि त्यानंतर जी कॅटेगरी आहे ती VJ category, VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 295 एवढा हा कट ऑफ काढलेला आहे. आणि SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 294 एवढा हा कट ऑफ काढलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येकाने आपापल्या कॅटेगरीनुसार पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आणि NTBचा जर कट ऑफ आपण पाहिला तर 293 एवढा हा कट ऑफ काढलेला आहे. आणि NTC जर आपण पाहिलं तर 296 एवढा हा कट ऑफ काढलेला आहे. तर आणि नेक्स्ट कॅटेगरीचा जर आपण पाहिला तर NTDचा कट ऑफ बघितला तर 296 एवढा हा काढलेला आहे. आणि EWS गव्हर्नमेंटचा आपण EWS जर पाहिला तर 297 एवढा हा कट ऑफ काढलेला आहे. तर स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1 म्हणजे त्याला Cap-R-4 आपण एक्सपेक्टेड कट ऑफ हा मी तुम्हाला पूर्णपणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी हे जे 5 कॉलेजेस माहिती नव्हते त्या विद्यार्थ्यांना नक्कीच माहिती होईल. म्हणजे तुम्ही चॉईस फिलिंगमध्ये तुम्ही हे नक्कीच कॉलेज ॲड करू शकता आणि प्रेफरन्सेस अगदी व्यवस्थित भरा विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तिथे नंबर अलॉट होईल. कारण आता सीट्स बऱ्यापैकी खूप साऱ्या जुन्या कॉलेजेसमध्ये तुम्ही ओल्ड कॉलेज पाहिलं तर सीट्स कमी राहिलेले आहेत, पण नवीन येणारे हे जे कॉलेजेस आहेत हे 5 कॉलेजेस त्याच्यामध्ये अगदी 420 सीट्स वाढीव करून आलेले आहेत. तर तुम्हाला अगदी नक्की तिथे चान्स राहणार आहे.
फक्त इथं जास्त सगळ्यात इम्पॉर्टन्स राहणार आहे ते प्रेफरन्सेस लिस्ट, म्हणजे चॉईस फिलिंग व्यवस्थित, अगदी व्यवस्थित करा, म्हणजे तुम्हाला तिथं 100% तुम्हाला तिथे कॉलेज अलॉट होईल. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना अगदी प्रेफरन्सेस लिस्ट पाहिजे असेल तर नक्कीच मला कॉल मेसेज करा. सध्या आमचा फक्त आता स्टेट वॅकन्सी राऊंडसाठी फक्त 1000 एवढी फी राहिलेली आहे माझी. त्यामुळे तुम्ही अगदी 1000 रुपये फी पे करून तुम्ही अगदी चॉईस फिलिंग माझ्याकडनं घेऊ शकता आणि तुमचं भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन शकता आणि ज्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट कॉल करायचं त्या कॉल करून सुद्धा तुम्ही अगदी अधिक माहिती विचारून घेऊ शकता आणि पेड काउन्सिलिंगमध्ये येऊन अगदी तुम्ही प्रेफरन्सेस लिस्ट तुम्ही घेऊन तुम्ही अगदी व्यवस्थित ॲडमिशन घेऊ शकता. तर एवढंच ह्या निमित्तानं सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांनाही ह्याची पूर्णपणे कल्पना येईल की BAMSचे 5 कॉलेजेस आणि BHMSचे 4 कॉलेजेस असे हे येणार आहे. तर जवळजवळ 420 जागा ह्या BAMSच्या आणि 295 जागा ह्या BHMSच्या एवढ्या ह्या राऊंडमध्ये येणाऱ्या राऊंडमध्ये वाढणार आहे. तर व्यवस्थित तुम्ही BAMS BHMS choice filling करा आणि तुमचं भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करा. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.